नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट नव्हते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. बऱ्याच काही जिल्ह्याचे बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत, तर तुमची जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी या व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. पहिली बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली 1364 क्विंटलची, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 1146 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7140 रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा, आवक झाली 2828 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव, आवक झाली 2511 क्विंटलची, किमान दर भेटला 6870 रुपये, कमाल दर भेटला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6970 रुपये. पुढची बाजार समिती कोपरना, आवक झाली 9125 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतरची बाजार समिती इग्ना, आवक झाली 37 क्विंटलची, किमान दर भेटला 7175 रुपये, कमाल दर भेटला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7250 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली 8000 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7295 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतरची बाजार समिती, तिचं नाव आहे पुलगाव, आवक झाली 2020 क्विंटलची, किमान दर भेटला 6775 रुपये, कमाल दर भेटला 7301 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली 1000 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7260 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. मित्रांनो, जे कोणी आसपास आपल्याजवळ कापूस उत्पादक शेतकरी असाल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.